सर्वांना सस्ने जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. आपण काल जो व्हिडिओ टाकला होता लग्न मराठा समाजातील लग्न आचारसंहिता आणि त्याचं थोडक्यात विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये केलं गेलं होतं. तर त्यामध्ये त्या व्हिडिओला आपण सर्वांनी प्रचंड प्रमाणामध्ये लाईक आणि शेअर केलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद. पण त्यामधल्या कमेंट्स जेव्हा मी वाचत होते तेव्हा असं लक्षात आलं की बऱ्याच जणांची अशी मागणी आहे की शिवधर्म पद्धती हा कोणत्या पद्धतीचा विवाह आहे आणि तो कसा करता येतो यावर एखादा व्हिडिओ बनवत आहे किंवा त्यावर माहिती सांगा, असा अशा त्याच्यामध्ये अनेक कमेंट्स आहेत. त्यामुळे आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो शिवधर्म विवाह पद्धती नेमकी कशी असते याचं विश्लेषण अगदी थोडक्यामध्ये आपण करणार आहोत. तर शिवधर्म विवाह पद्धती ही आपले आपण ज्या दैवताला मानतो तो शिव शंभू, ज्याला आपण महादेव म्हणतो, तर शिवपार्वतीचा जो विवाह आहे त्याला आदर्श मानून त्याला डोळ्यासमोर ठेवून तयार केली गेलेली पद्धती आहे. आपण पाहतो की कथा पुराणांमध्ये असेल शिव शिवपार्वती विवाहाचं वर्णन आपल्याला दिसून येतं. एवढंच नाही तर कैलास लेणी जे आहेत, कैलास लेणींमध्ये ते चित्र आहे शिवविवाह शिवपार्वती विवाहाच्या वर्णन करणारं, त्या ठिकाणी सुद्धा शिल्प आपल्याला आढळून येतं. आणि त्याच धर्तीवर शिवधर्म पद्धतीतला जो विवाह आहे तो या पद्धतीने रचना त्याची करण्यात आलेली आहे. तर या विवाह पद्धतीमध्ये कुठल्याही डीजे किंवा कुठलीही मोठी मिरवणूक, वरात ज्याला आपण म्हणतो ती निघत नाही नवरदेवाची. आणि नवरदेव आल्यानंतर मात्र जे स्टेजवर आहे ते मुलीचे आईवडील आणि मुलाचे आईवडील, नवरदेवाचे आईवडील आणि नवरीचे आईवडील यांची व्याही भेट होते, इवाही भेट ज्याला आपण म्हणतो. आणि त्या इवाही भेटीला इन सुद्धा उपस्थित असते, म्हणजे वर वराची आईवडील आणि वधूचे आईवडील सुद्धा, आणि ते एकमेकांचं पुस्तक देऊन इवाही भेट करतात. आपल्याकडे जसं इवाही आहेर आपण करतो तर त्या पद्धतीने या ठिकाणी पुस्तकं भेट दिली जातात आणि त्यांची व्याही भेट स्टेजवर होते. कारण आपण पाहतो इतरत्र जे आहेत त्या व्याही भेट लग्न झाल्यानंतर उरकून घेतल्या जातात, पण या ठिकाणी सग सर्वांच्या समक्ष ती भेट होते. आणि त्या विवाह सोहळ्यामध्ये अक्षदा नसतात विशेष म्हणजे, कारण आपण पाहतो की घरात आपलं भाकरीला पाय लागला, पोळीच्या तुकड्याला पाय लागला तर आपण लगेच त्याचं पाया पडतो किंवा तो तुकडा जमिनीवरचा उचलून घेतो. पण लगन सराईत मात्र आपण अशा पद्धतीने हजारो क्विंटल धान्य वाया घालतो. एवढंच काय तर आपण ते धान्य पायदळीत उडवतो. हा बळीराजाचा सगळ्यात मोठा अपमान आहे, हा शेतकऱ्यांचा अपमान आहे. त्यामुळे अक्षदांऐवजी तांदळाच्या अक्षदा किंवा ज्वारीच्या अक्षदा याऐवजी पुष्प पाकळ्या फुलांच्या ज्या आहेत त्या आपण पुष्पदल म्हणू ज्याला आपण, फुलांच्या पाकळ्यांचा आपण वर्षाव करतो. त्यानंतर आहे की मामा या विवाह सोहळ्यामध्ये मामा हा उपस्थित नसतो किंवा काही जणांचा आग्रह असतोच, तर त्यावेळी आपण मामा स्टेजवर बोलवतो फक्त.
पण पूर्वी आपण पाहतो की बालविवाह व्हायचे आणि मुल मुलगी अतिशय छोटी असायची वयानं, मग ती रडायची, मग तिला समजायचं नाही की आता हे काय व्हायलं एवढी गर्दी वगैरे पाहून. त्यावेळी मामा तिला कडेवर घेऊन यायचा, कारण मामा हा सगळ्यात जवळचा वाटायचा मुलींना, त्यामुळे मामा घेऊन यायचा. आणि मग नवरीचे मामा नवरीला आणा, हे हजारो वर्षापूर्वीचं आहे. पण ते दुर्दैवाने जेव्हा आज मुली पंचवीस पंचवीस वर्षाच्या होतात तेव्हा सुद्धा कायम ठेवलेलं आहे की नवरीचे मामा नवरीला घेऊन या. तर ते ती पद्धती अतिशय पुरातन आणि तेव्हा होती जेव्हा बालवयामध्ये लग्न लागायचे, म्हणून मामा या ठिकाणी आवश्यक नाही. पण बऱ्याच वेळा आता मी पाहते, मी स्वतः शिवधर्म पद्धतीने अनेक विवाह लावलेले आहेत. त्यावेळी लोक काय करतात की मामाचा आग्रह धरतात, त्या नवरीच्या आईला वाटतं की मामाला मान मिळाला पाहिजे. तर अशा वेळी ज्यांची इच्छा आहेच त्यांना आपण फक्त स्टेजवर बाजूला उभं करतो मामा, पण मामा हा पाठीमागे उभा राहत नाही या लग्नामध्ये. त्यानंतरचा एक मुद्दा आहे की आपण ज्यावेळी मंगलाष्टक म्हणतो तर हे मंगलाष्टक नाही तर शिवसप्तक असतात. हे शिवसप्तक अतिशय अर्थपूर्ण आहेत, तुम्ही जर वाचले तर, किंवा याचा याच्यावर सुद्धा मी स्वतः लग्न लावलेला शिवधर्म पद्धतीचा शिवसप्तकांचा व्हिडिओ यूट्यूबवर आहे, आपल्याच चॅनलवर आहे, माझ्याच चॅनलवर, तो तुम्ही पाहून घेऊ शकता. अंतरपाठ नसतो, कारण अंतरपाठ का असतो हे आपल्याला कोणालाच माहीत नाही, म्हणून अंतरपाठाचं काय महत्त्व असतं किंवा कशामुळे तो लावला जात होता. अगदी पूर्वी जसं मी तुम्हाला सांगितलं की जर समजा मुलगी राहतच नसेल मामाजवळही तर मग तिला घेऊन आई बसायची, पण आईला पुढे असलेल्या पाहुण्यांचं म्हणजे जो होणारा जावई आहे किंवा त्याच्या मागे मामा उभा आहे यांचा चेहरा दिसू नये म्हणून मध्ये अंतरपाठ धरला जायचा. तर या विवाह पद्धतीमध्ये अंतरपाठ नसतो. तर ज्या साईडला वराडी मंडळी बसलेली आहे म्हणजे पब्लिक बसलेली आहे त्या साईडला तोंड करून मुलगा आणि मुलगी म्हणजे उभे राहतात असे, आणि मग ते समोर उभे राहतात समोर चेहरा करून, या ते एकमेकांकडे चेहरा करून उभे नसतात. जसं आपल्याकडे मुलाला चौरंगावर उभं केलं जातं जुन्या पद्धतीमध्ये आणि मुलीला पाटावर, कारण का तर ते मुलगा श्रेष्ठच दाखवलेला आहे, नवरदेव जो आहे तो श्रेष्ठच आहे आणि मुलीचं स्थान हे कायम दुय्यम आहे असंच दाखवलं जातं. पण या ठिकाणी चौरंगही नाही पाटही नाही, ते सरळ सरळ त्या स्टेजवर उभे असतात, म्हणजे त्यातून आपण समता दाखवून देतो. त्यानंतर जसं आपण शिवपार्वती विवाह सोहळ्यामध्ये पाहतो तर पार्वती ही नेहमी, तुम्ही जर ते शिल्प पाहिलं किंवा कुठेही महादेव पार्वतीचा सोबतचा फोटो पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की पार्वती ही उजव्या साईडलाच बसलेली आहे, म्हणजे महादेवाने शंभूने श-, शंकराने तिला उजवं स्थान दिलेलं आहे, म्हणजे पार्वती ही उजव्या बाजूला उभी आहे असते किंवा उजव्या साईडला बसलेली असते महादेवाच्या. आणि त्याच पद्धतीने या विवाह सोहळ्यामध्ये सुद्धा आपण मुलीला उजव्या बाजूला उभी करतो. स्टेजवर लग्न झाल्यानंतर सुद्धा आपण तिला उजव्याच बाजूला बसायला सांगतो का, कारण ह्या जो श-, शंकराने घालून दिलेला, शंभू महादेवाने घालून दिलेला आदर्श आपण आपल्या या विवाह सोहळ्यामध्ये स्त्री कुठेही दुय्यम नाही, ती कुठेही कमी नाही, ती नेहमी उजवीच असावी, तिला हे उजवं स्थान मिळावं हा यातून म्हणजे आपल्याला दाखवून द्यायचं असतं. त्यामुळे मुलगी ही उजव्या साईडला उभी असते किंवा स्टेजवर बसल्यानंतर ती उजव्या साईडला बसवली जाते. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण काटेकोरपणे पालन करतो. त्यानंतर हे सात जे सप्तक आहेत ते अतिशय अर्थपूर्ण आहेत. कुठलीही अंधश्रद्धा, कुठलंही त्यामध्ये जसं थोर पुरुषांचे विचार आहेत, थोर पुरुषांचा अंगीकार करा विचारांचा, त्यानंतर अंधश्रद्धेतून बाहेर पडा, या राष्ट्राच्या उभारणीसाठी तुम्ही कसं योगदान द्यायचं आहे, आता दोघांनी घरच्यांची सेवा करायची आहे, या सगळ्या पद्धतींचा त्यामध्ये समावेश आहे. त्यानंतर शिवसप्तक झाल्यानंतर सगळे लोक टाळ्या वाजून स्वागत करतात, पुष्पमाला घातली जाते, हार घातले जातात, पुष्पहार, आणि त्यानंतर एक शपथ दिली जाते जी वधू आणि वरानी कॉमन घ्यायची आहे की मी सांभाळ करील, आम्ही आता एकमेकांच्या आयुष्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि इथून पुढे आमचं जीवनकार्य कसं असणार आहे, आमचं आयुष्य कसं असणार आहे, यासाठीच्या सगळी ती जी आहे ती शपथ घेतली जाते. आणि त्यानंतर जेव्हा आपण पाहतो की एक गोष्ट अजून त्यामध्ये आहे की शेवटी ज्यावेळी हे सात सप्तकं संपतात, आपल्याकडे जे म्हणले म्हणले जातात मंत्र की स सदैव लग्नम सुदमत देव, तर त्याऐवजी आपण बळीराजा चिंतन, सगळ्यांचे चिंतन घेतो. मग अगदी म्हणजे बाबासाहेबांपासून महा महात्मा फुलेंपासून, जसं की बळीराजा चिंतन, त्यानंतर जिजाऊ चिंतन, राष्ट्रमाता जिजाऊ चिंतन, शिव छत्रपती शिवराय चिंतन, अशा पद्धतीचे, आणि त्या मंत्रांच्या ऐवजी हे आपण चिंतन त्या ठिकाणी सादर करत असतो. आणि हा विवाह सोहळा, आदर्श विवाह सोहळा अशा पद्धतीने पार पडतो. इथं कुठलंही कर्मकांड नाही. पण काही ठिकाणी जर आपल्याला मुलीच्या आईवडीलसुद्धा तो विवाह सोहळा स्टेजवर बसून पाहतात, आपण मुलीच्या आईवडिलांना सुद्धा स्टेजवर बोलवतो, मुलाच्या आईवडिलांना सुद्धा आपण स्टेजवर बोलवतो. आणि त्या सगळ्यांना स्टेजवर बोलवल्यानंतर आपण त्या ठिकाणी कशासाठी की आपण पाहतो की कुठेतरी त्या मुलीच्या वडिलाला ज तो इतका धावत असतो, इतकं सगळ्यांची सरबराईस करत असतो, जसं काही मुलगी जन्माला घालून मी पापच केलेले आहे अशा याच्यात तो वावरत असतो की मी कुठे कमी पडतो की काय या लग्न सोहळ्यामध्ये. तर ही भावना कुठेही त्यांच्या मनामध्ये नसावी यासाठी आपण, आणि तो जो स्वतःच्या मुलीचा विवाह सोहळा आहे त्यांना याची देही याची डोळा पाहता यावा यासाठी आपण काय केलं करतो की त्यांना स्टेजवर बसवतो, ज्यांना की त्यांना अतिशय जवळून स्वतःच्या मुलीचा विवाह सोहळा अनुभवता येईल, पाहता येईल, अशा विविध नाविन्यपूर्ण गोष्टी त्यामध्ये असतात. आणि शिवसप्तक ज्यांना पाहिजे असतील त्यांनी याच आपल्या यूट्यूब चॅनलवर शिवसप्तक नावाने एक व्हिडिओ आहे, ते मी स्वतः जे लग्न लावलेले आहेत त्यामधले ते व्हिडिओ आहेत, ते नक्की पहा. आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित करा. एक आदर्श विवाह सोहळा आहे हा आणि तो आपण पार पाडला पाहिजे कमी खर्चामध्ये आणि सगळ्यांना लाभदायी असा, आणि तो प्रचलित झाला पाहिजे, त्याचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे, एवढाच हा हेतू आहे. आणि या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.